नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. काही वेळेस आपल्याला ओली मच्छी मिळत नाही, मग आपल्याकडे जवळा, सुकट, बोंबील असं सगळं साठवलेलं असतंच. मी तुम्हाला माझ्याकडे फ्रीजमध्ये थोडा जवळा होता ना, त्याची मी रेसिपी आज शेअर करणार आहे, पण वेगळ्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी पाववाटी तेल मी चांगलं गरम करून घेतले आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे घालून घेतलेत. ते कांदे आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत. तर कांदा आपला साधारण असा मऊ होत आलेला आहे. आता आपण त्याच्यात लगेचच टोमॅटो घालून घेऊ. तर इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मी ते एक मोठा घातलेला आहे टोमॅटो. तो चांगला कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी इथे आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे नेहमीप्रमाणे, म्हणजे ते लवकर मऊ पडतील. आता कांदा टोमॅटो मीठ घालून थोडंसं परतवल्यावर आपल्याला लगेचच हा जवळा धुवून ठेवलेला तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा टोमॅटोबरोबर त्यालासुद्धा चांगला आपण परतवून घ्यायचा आहे. हा जवळा टोमॅटो कांद्याबरोबर चांगला दोन तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. चांगला शिजला की आपल्याला कुठेच तो बाधला जाणार नाही. तर आता परतवून आपण त्याला जरा वेळ झाकून ठेवणार आहेत. हे दोन चार मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. तर दोन चार मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा हा जवळा टोमॅटो कांदा चांगला आपल्याला ढवळून परतवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यात पुढचं साहित्य घालायचं आहे. तर इथे आपण एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून चांगलं पुन्हा त्या जवळ्या आणि टोमॅटो कांद्याला लावून घ्यायचं आहे. आता जवळा चांगला परतवून झालेला आहे. आता आपण त्याच्यात एक चमचा रेग्युलर आपला मालवणी मसाला तो मी घातलेला आहे. नंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सुद्धा ह्या तेलावरती चांगलं परतून घ्यायचं. असं परतून घेतलं की जवळ्याला रंग हा खूप छान येतो. नंतर आपल्याला मसाला घालून परतवल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्यात आपल्याला इथे मी हे लांब वांगं असतं ना काळं, ते या पद्धतीने चिरून घेतले, ते मी घालून घेणार आहे. वांगी कापली की मिठाच्या पाण्यात ठेवायचं. वांगं बटाटं म्हणजे ते काळपटपणा त्याला येत नाही.
म्हणजेच वांगं असं चांगलं पांढरं शुभ्र राहतं. आता आपण त्याच्यात काय करणार आहोत, इथे मी एक जुडी ही कांदापातीची घेतलेली आहे. तर कांदापात आपण अशीच करायला गेलो तर ती खूप आळली जाते आणि भाजीसुद्धा कमी होते. म्हणून अशा पद्धतीने जवळा वांगं असं केलं ना का त्याच्यावरही कांदापात घातली ना का खूप छान भाजी होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर कांदापात घालून आपण अशीच जरा वेळ ढवळून घ्यायची आहे. कांदापात चांगली ढवळून झाल्यावर त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा इथे. गरम मसाला घालून चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण आधीसुद्धा कांद्यावर थोडं मीठ घातलेलं. नंतर थोडी कोथिंबीर घालून चांगलं आपल्याला भाजीला ढवळून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. ही भाजी वाफेवर शिजेल आणि याला पाणीसुद्धा नंतर सुटेल, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आता इथे मी ढवळून घेतले आणि थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यावर पुन्हा ढवळून घ्यायचे आणि आपल्याला पाच सहा मिनटं ही भाजी मंद गॅसवर शिजू द्यायची आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. तर आता ही भाजी चांगल्या प्रकारे आपण ढवळून घेतली आहे. आता झाकण लावून आपण हिला वाफेवर शिजू द्यायची आहे. तर पाच सहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा रंग किती छान आलेला आहे. आता ही एकदा मी पुन्हा चांगली ढवळून घेणार आहे. कुठेही लागू द्यायची नाही भाजी, म्हणजे भाजीची चांगली जी चव असते ना ती निघून जाते करपली वगैरे का, म्हणून अगदी गॅस कमीच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी चांगल्या प्रकारे भाजी ढवळून घेतली. आता ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, तर आंबटपणासाठी आपण ह्याच्यात काहीच घातले नाही टोमॅटोशिवाय ना. तर इथे मी आता थोडी कोथिंबीर घालून घेते आणि थोडंसं दोन चार चमचे मी चिंचेचं कोळ घालणार आहे. ते तुम्ही इथे बघू शकता. गॅस अगदी कमी केलेला आहे आणि इथे मी जाडसर असं चिंचेचा कोळ घालणार आहे. तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता, आंब्याचे तुकडे वगैरे तुम्हाला जे आंबट जे आव आवडेल ना ते तुम्ही याच्यात घालू शकता. तर आता मी चिंचेचा कोळ घालून भाजीला चांगली ढवळून घेतली आणि अगदी अशीच थोडा वेळ तिला वाफ जाऊ द्यायची आणि अशीच मी झाकण न लावताना एक दोन तीन मिनटं ठेवून देणार आहे. तर बघू शकता आपली ही जवळा घालून कांदापात वांग्याची भाजी कशी वाटली तुम्हाला? कधीतरी डब्यामध्ये सुद्धा द्या. भाकरी चपातीबरोबर चव अप्रतिम लागते. डाळ भाताबरोबर सुद्धा अगदी सुकी ही भाजी खूप सुंदर लागते चवीला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली?
चव तर अतिशय भन्नाट लागते, तर कधीतरी याचा आस्वाद घ्या आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.